केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज नवी दिल्ली फ्रंटियर ए I कमिटमेंट्सचं अनावरण केलं. यामध्ये इंडिया ए I impact परिषदेच्या प्रमुख फलनिष्पत्तीचा समावेश आहे. या आराखड्यामध्ये आघाडीच्या जागतिक आणि भारतीय कृत्रिम बुद्धिमत्ता कंपन्यांनी स्वीकारलेल्या ऐच्छिक वचनबद्धतेचा संच समाविष्ट आहे. माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज या संदर्भात माहिती दिली. आघाडीच्या ए आय कंपन्या आणि भारतीय ए आय कंपन्या समावेशक आणि जबाबदार ए आय विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी एक सामायिक वचनबद्धता स्वीकारण्यासाठी एकत्र आल्या आहेत, असं ते म्हणाले. या परिषदेमधल्या सार्वभौम ए आय मॉडेल्सच्या उपयुक्ततेबाबत वैष्णव यांनी माहिती दिली. परिषदेमध्ये अनेक सार्वभौम ए I models प्रदर्शित करण्यात आलेत. ही मॉडेल्स बहुउद्देशीय तर आहेतच, पण ती बहुभाषिकही असल्यानं त्यांची व्याप्ती जास्त आहे, असं वैष्णव म्हणाले. एकीकडे महाकाय मॉडेल्समुळे मोठे उद्देश साध्य करता येऊ शकतील, तर दुसरीकडे लहान मॉडेल्सद्वारे सर्वसामान्य माणसांच्या जीवनाशी संबंधित समस्यांवर तोडगे काढता येतील, यावर लक्ष केंद्रित करण्यात आलं आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. अबुधाबीचे युवराज शेख.